Bhokardan तालुक्यातील चांदई येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. सरपंच, उपसरपंच यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस तर उपसरपंच यांनी गौतम बुद्धाच्या प्रतिमेस पुष्पगुच्छ अर्पण करून अभिवादन केले. तसेच सरपंच, माजी उपसरपंच यांनी ध्वजारोहण केले व त्रिशील पंचशीला घेण्यात आली. आंबेडकरच्या पुतळ्यास पोलीस पाटील यांच्या हस्ते फुल पुष्पगुच्छ अर्पण करून अभिवादन केले, तर जगनबाबा यांनी गौतम बुद्धाच्या प्रतिमेस पूजन करून ध्वजारोहण केले व डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेची गावभर मिरवणूक काढण्यात आली व परत पुतळ्याजवळ मिरवणुकीची सांगता करण्यात आली व राष्ट्रगीताने या मिरवणुकीची सांगता झाली. या कार्यक्रमास गावातील लहान थोरासह सहभागी झाले होते. धन्यवाद.
कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपल्या खरं म्हणजे जगातच नव्हे तर 152 देशामध्ये बाबासाहेबांची जयंती आज साजरी होत आहे. या सर्वांना मी विनंती करतो की सर्वांनी प्रथम टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. तसेच या ठिकाणी उपस्थित गावातील सरपंच रामदासजी तळेकर सर यांना विनंती करतो की आपण धम्मपीठावरती येऊन तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करावं. त्याचप्रमाणे उपसरपंच विष्णू पाटील मोरे यांनी देखील धम्मपीठावरती यावं. बसा सर खाली. वंदन. धम्मं नमामि, संघं नमामि. ठीक आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांचं पूजन करावं दीप आणि धुपान. त्याचप्रमाणे माझी यानंतर सर्वांना विनंती की पुढील कार्यक्रम ध्वजारोहण झाल्यानंतर होणार आहे. तत्पूर्वी सर्वांना विनंती की आपण डोक्यातील टोपी, पायातील बूट चप्पल काढावं. या ठिकाणी पंचशील या ठिकाणी सामनेर संघांना विनंती की आपण धम्मपीठावरती यावं. या ठिकाणी त्रिशरण पंचशील घेण्यात येणार आहे. सुनील करा. साधू साधू साधू.
Buddho bhagavā buddhaṃ भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. जय भीम.
विजय असो.
भगवान बुद्धाचा
विजय असो.
तथागत भगवान बुद्धाचा निळ्या ध्वजाचा, निळ्या ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा.
विजय असो.